शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर शांतीकुमार पाटील. आज आपल्याला मी एक असलं तंत्रज्ञान सांगणार आहे जे ऊस उत्पादनामध्ये नक्कीच शेतकऱ्यांच्यामध्ये क्रांती करेल. शेतकरी मित्रांनो, आज आपण नेज या गावामध्ये आहोत. या माझ्या मागे जो प्लॉट आहे हा दहा हजार एकचा आहे. जवळपास पाच महिने झालेले आहेत या प्लॉटला आणि आज आपण या प्लॉटची परिस्थिती बघितली तर जवळपास पाच ते सहा कांड्यावर ऊस उभा आहे. या संपूर्ण प्लॉटला एसव्ही अॅग्रो तंत्रज्ञानाचा वापर पहिल्यापासून केलेला आहे, ज्याच्यामध्ये बेसल डोसमध्ये जे आपण सातत्यानं शिफारस करतो, एस व्ही फ्रुटर असेल, मिस्टर ग्रीन असेल, मायक्रोजी असेल, याचा वापर केलेला आहे. आणि आळवणीमध्ये S V fifty nine, S V K drip आणि किटोन कॉफेच्या तीन फवारणी अशा पद्धतीनं प्लॉट हा आपण डेव्हलप करतोय. हा प्लॉट तसं बियाणे प्लॉटच्या दृष्टिकोनातून आपण डेव्हलप करतोय, परंतु आत्ता ऊस उत्पादकांच्या मध्ये जी गरज असते किंवा ऊस उत्पादकाला वाटत असते की माझ्या ऊसाची वाढ इथून पुढच्या काळामध्ये खूप झपाट्याने व्हावी, त्याच्यामध्ये प्रामुख्यानं ऊसाची जाडी होणे अपेक्षित असतं, पेऱ्यातील अंतर वाढणं अपेक्षित असतं आणि पेऱ्यांची संख्या झपाट्याने वाढणं अपेक्षित असतं. आणि याच्यासाठीच आपण हीच स्टेज किंवा हीच वेळ एकदम परफेक्ट आहे म्हणून मी महाराष्ट्रातल्या तमाम ऊस उत्पादक शेतकऱ्यांना या ठिकाणी सांगतो की आपल्याला काय करायचं आहे. एसव्ही अॅग्रो सोल्युशन्सचं SV_Sugarban नावाचं हे तंत्रज्ञान आहे, आपण जवळून पाहायला तुमच्या लक्षात येईल. तर या तंत्रज्ञानाचा वापर जर आपण या प्लॉटमध्ये केला तर काय होतं, तर याच्यामुळे ऊसाची जाडी वाढण्यास मदत होते, पेऱ्यातील अंतर वाढतं आणि पेरांची संख्या सुद्धा झपाट्याने वाढण्यास मदत होते. याचा फायदा खूप म्हणजे लाखो ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आजपर्यंत घेतलेला आहे. परंतु आज मागील आठ पंधरा दिवसामध्ये भरपूर पाऊस झाला आणि या पावसामुळं आपल्याला कुठली काम करता आले नाहीत. ज्या प्लॉटच्या भरणी झालेल्या आहेत, मग लागण असू दे किंवा खोडवा असू दे, ज्या प्लॉटच्या भरणी झालेल्या आहेत त्यांनी ताबडतोब येत्या आठ दिवसामध्ये या शुगरबनचं ॲप्लिकेशन केलं तर एक नंबर आपल्याला या ठिकाणी रिझल्ट पाहायला मिळतील. आता ॲप्लिकेशन करायचं कसं, याच्यामध्ये ज्यांच्याकडे ठिबकची व्यवस्था आहे, ड्रीप इरिगेशन आहे, त्यांनी एकरी पाच लिटर ड्रीपच्या माध्यमातून सोडू शकता, किंवा ज्या शेतकऱ्यांच्याकडे ड्रीप नाही आहे त्या शेतकऱ्यांनी दोनशे लिटर बॅरलमध्ये पाच लिटर शुगर बन ओतायचं आणि पाट पाण्यानं जरी सोडलं तरी अप्रतिम आपल्याला ऊसामध्ये रिझल्ट दिसेल. उत्पादन वाढीसाठी नवनवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं शेतकरी मित्रांनो काळाची गरज आहे. रासायनिक खतं आपण जमिनीत टाकतोय परंतु त्यांचं पिकांना उपलब्ध होण्याचं प्रमाण हे खूप कमी प्रमाणात होत चाललेलं आहे आणि म्हणून अशा तंत्रज्ञानाचा वापर आपल्याला करायचा आहे. आज हे लाखो ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं हक्काचं तंत्रज्ञान म्हणून बघितलं जातं. तुम्हाला याची नक्कीच खात्री करायची असेल तर आमच्याशी संपर्क साधू शकता किंवा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये SV Organics जर टाकलात तर जवळपास साडेसहाशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया, अभिप्राय तुम्हाला ऐकायला मिळतील, त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. मात्र मी तुम्हाला सांगतो, ही संधी दवडू नका आणि येत्या आठ पंधरा दिवसामध्ये शुगर बन या तंत्रज्ञानाचा वापर आपल्या ऊसामध्ये आपण नक्की करायचा आहे. याच्यामुळे आपली ऊसाची वाढ खूप झपाट्याने, जोमदार आणि चांगल्या पद्धतीने होणार आहे. आपण या प्लॉटला बघू शकतो, आज पाच महिने पूर्ण झाले, त्याची कॅनोपी बघू शकतो, पाच ते सहा कांड्यांवर ऊस आहे. आपण आत सुद्धा जाऊया आणि या प्लॉटची पाहणी करूया. हा दहा हजार एकचा प्लॉट आहे. आज पाच कांड्यांवर हा प्लॉट उभा आहे. आपण पानांची रुंदी, काळोखी, कॅनोपी बघू शकता. हे एक दर्जेदार तंत्रज्ञानाच्या आधारे आपण प्लॉट विकसित केला आहे. येत्या तीन चार महिन्यामध्ये म्हणजे साधारणतः नऊ महिन्याचा झाला की आपण हा प्लॉट बियाण्याला काढणार आहे. दहा हजार एक मध्ये सुद्धा एवढं चांगल्या पद्धतीचा अनुभव आपण घेतोय. त्यामुळे व्हरायटी कुठलीही असू दे ऊसाची, आपण या स्टेजला एसव्हि शुगरबनचा नक्की वापर करा. आवर्जून आमच्याशी, आमच्या प्रतिनिधींशी आपण संपर्क साधू शकता आणि याबद्दल माहिती घेऊ शकता.
महिने पूर्ण झालेत. हा दुसरा प्लॉट आहे. यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी आवाहन केलं होतं की शुगरबन वापरा, पण या प्लॉटला आपण शुगरबन आधीच दिलं होतं. आ, साधारणतः माती लावून घेतल्यानंतर याला भरणी सुद्धा झालेली नाही, मोठी भरणी करता आला नाही पावसाच्या कारणामुळे. पण याला नुसतं आपण एक हलका डोस टाकून माती उडवून घेतली होती. हा दहा हजार एकचा पाच महिन्याचा प्लॉट आहे. याला जवळपास एक पंचवीस दिवसापूर्वी आपण एक अडीच लिटर शुगर बन याला सोडलं होतं. आता परत अडीच लिटरचं सो सोडायचं आहे भरणी झाल्यानंतर. रेन पाईपच्या माध्यमातून याला आपण सोडलं होतं. रेन पाईपने सुद्धा सगळीकडेच पडल्यामुळे खूप चांगला रिझल्ट येतो. याला सुद्धा पहिल्यापासून आपण एस व्ही तंत्रज्ञानाच्या आधारावर हा प्लॉट डेव्हलप केला आणि हा शंभर टक्के बेनी प्लॉटसाठी आपण तयारी करतोय. पुढील चार महिन्यामध्ये आपण चांगल्या पद्धतीची वाढ करून याला नऊ महिन्यानंतर आपण बियाण्याला फोडणार आहे. तर आपण शुगरबनचा वापर कर केल्यानंतर काय फायदा होतो असं म्हटलं जातं, दहा हजार एकला फुटवा कमी होतो. सुरुवातीपासून याला नियंत्रित फुटवा आपण ठेवलेला आहे. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं पेऱ्याची जाडी आणि रुं लांबी याच्यामध्ये दोन्ही बघू शकता. याला फक्त अडीच लिटरच या शुगरबनचा वापर झालेला आहे. त्याची पेऱ्याची जाडी पण चांगली आहे आणि पेऱ्यातील अंतर पण चांगलं आहे. आणि आता पेऱ्यांची संख्या म्हटलं तर आता सहा पेऱ्यावर हा ऊस उभा आहे. आपण या प्रत्यक्ष प्लॉटमध्ये आहे. तर या शुगरबनच्या वापरामुळे आता आपण भरणी केल्यानंतर परत याचा एक अडीच लिटरचा डोस सोडणार आहे. त्याच्यामुळे सातत्यानं कंटिन्युअसली याची वाढ होत राहणार आहे. म्हणजे ऊसाची वाढ सातत्यानं ठेवण्यासाठी आपल्याला ह्या शुगरबनचा वापर करायचा आहे. आज टिचीच्या आकाराचं जर पेरं पडत असेल तर नक्कीच आपल्याला हे फायदेशीर ठरणार आहे ऊस उत्पादन वाढीसाठी. आता हे मी दोन व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचं कारण काय, एकतर हे तंत्रज्ञान लाखो शेतकऱ्यांनी अनुभवलेलं आहे, त्यांच्या शेतामध्ये प्रॅक्टिकली अनुभव घेतलाय, उत्पादनामध्ये फायदा करून घेतलाय. परंतु अजून ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं नाही त्या शेतकऱ्यांना मी आवर्जून सांगतो की तुम्ही शुगर बन वापरा म्हणजे वापरा. आता वापरत असताना कशा पद्धतीने वापरावं मी तुम्हाला सांगतो. एकदा का ऊसाची मोठी भरणी झाली साधारणतः महिन्याभरानंतर ते ऊस कारखान्याला जाईपर्यंत कुठलाही स्टेज असू दे आपली ऊसाची, त्या स्टेजला आपल्याला हे शुगर बन वापरायचं आहे. ड्रीप असेल तर ड्रीपच्या सहाय्याने सोडू शकतो. ड्रीप नाही, बरेच शेतकरी म्हणतात सर आमच्याकडे ड्रीप नाही, मग काय केलं पाहिजे? काय नाही साहेब, दोनशे लिटर बॅरलमध्ये पाच लिटर शुगर बन घ्यायचं, यापूर्वी जर फिफ्टी नाईन केड्रिपचा वापर केला नसेल तर ते एक अर्धा अर्धा लिटर घ्यायचं आणि पाट पाण्याच्या साहाय्यानं जरी सोडला तरी चालतं. कारण असं आहे, आपण खतं टाकत असताना या जमिनीमध्ये सगळीकडे सरीमध्ये खतं पडलेली आहेत. हे जिथं जिथं पोचल तिथं तिथं मुळांची कार्यक्षमता वाढवून मुळांना आपल्या जमिनीतलं अन्नद्रव्य उपलब्ध करून देणार आहे आणि त्यामुळे झपाट्याने ऊसाची जाडी, पेऱ्यातील अंतर आणि पेरांची संख्या वाढणार आहे. त्यामुळे लागण असू दे, खोडवा असू दे, निडवा असू दे, ऊसाच्या प्लॉटमध्ये या स्टेजमध्ये जो ऊस आहे त्या सगळ्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी आवर्जून या तंत्रज्ञानाचा वापर करावा. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या प्रतिनिधींशी संपर्क करू शकता किंवा या तंत्रज्ञानाचे अजून आपल्याला रिझल्ट पाहायचे असतील तर साडेसहाशे पेक्षा जास्त शेतकऱ्यांचे अभिप्राय आपण यूट्यूब चॅनलवर बघू शकता. एकदम विश्वासू, दर्जेदार, शेतकऱ्यांच्या आवडीचं पहिलं तंत्रज्ञान म्हणून एसव्ही ॲग्रो तंत्रज्ञानाकडे बघितलं जातं. मी तुम्हाला आवाहन करतो शेतकरी मित्रांनो की आवर्जून आपल्या खिशामध्ये चार पैसे जास्तीचे येण्यासाठी, ऊसाचं उत्पादन वाढण्यासाठी आवर्जून या शुगरबनचा वापर करावा. धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.